लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.
संगमनेर शहरामध्ये उद्धव ठाकरे यांचा जनसंवाद मेळावा होणार आहे. तर या दृष्टीनं शिवसैनिकांनी जोरदार तयारी सुरू केली आहे. शहरातील बसस्थानक परिसरामध्ये बुधवारी सकाळी 11 वाजता उद्धव ठाकरे यांचं आगमन होईल. आगामी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर नगर जिल्ह्यातील ठिकठिकाणी त्यांचं जोरदार स्वागत होणार आहे. संगमनेर शहरात देखील शिवसैनिकांनी मोठमोठ्या कमानी उभ्या केल्या. सध्या राज्यामध्ये होत असलेल्या सत्ता संघर्षाच्या कठीण परिस्थितीमध्ये सर्वसामान्य जनतेला खऱ्या अर्थानं न्याय मिळाला पाहिजे आणि त्यांच्या पाठीशी उद्धव ठाकरे ठामपणे उभे आहेत हा संदेश देण्यासाठी नगर जिल्ह्यामध्ये ते येत असल्याची माहिती आमदार सुनील शिंदे यांनी दिली.
पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या दौऱ्याचं काय नेमकं कारण आहे आणि कशा निमित्ताने हा दौरा आहे?
पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांचा दौरा ही या लोकांची गरज आहे, लोकांची मागणी आहे आणि आज संपूर्ण महाराष्ट्रभर जनसंवाद <clears throat> दौऱ्याच्या माध्यमातून लोकांशी उद्धवसाहेब संवाद साधतायत. मग शेतकरी असतील, श्रमिक असतील, कामगार असतील, विद्यार्थी असतील, या राज्यामध्ये जे काही सध्या अराजक माजलेलं आहे, कायदा सुव्यवस्था ढासळलेली आहे, लोकांपर्यंत योजनांच्या वेगवेगळ्या घोषणा होत आहेत परंतु लोकांपर्यंत ते जात नाही आहे किंवा घोषणा कागदावरती राहत आहेत. अनेक ठिकाणी गावागावातनं <clears throat> शेतकऱ्यांच्या अनेक समस्या निर्माण झालेल्या आहेत, त्यांना तिथे कोण वाली नाही आहे. जो तो उठतो तो मंत्रालयात जाऊन मंत्रालयात गर्दी करतोय, परंतु खाली नेता शिल्लक नाही अशी परिस्थिती आहे. आणि अशा परिस्थितीत शिवसेनेने नेहमी लोकांबरोबर, जनतेबरोबर राहून लोकांची कामं केलेली आहेत. नेमकं उद्धव साहेबांना शेवटी उद्धव साहेब <clears throat> हे बाळासाहेबांचे सुपुत्र आहेत, बाळासाहेबांची नाळ ही जनतेशी जोडलेली होती, उद्धव साहेबांची नाळसुद्धा जनतेशी जोडलेली आहे. आत्ताच्या एकंदर संघर्षाच्या परिस्थितीत खऱ्या अर्थानं लोकांना न्याय मिळाला पाहिजे, लोकांच्या पाठीशी आपण ठामपणे उभे आहोत हे आशादायी चित्र लोकांना दिसलं पाहिजे. आणि म्हणूनच जनसंवाद दौऱ्याच्या माध्यमातून लोकांच्या जवळ जाण्याचा उद्धव साहेब प्रयत्न करतात.
यावेळी आमदार सुनील शिंदे यांच्यासमवेत शिवसेनेचे उत्तरनगर जिल्हाप्रमुख रावसाहेब खेवरे, संपर्क प्रमुख दिलीप साळगट, संगमनेर शहराध्यक्ष आप्पासाहेब केसेकर, संगमनेर विधानसभा संघटक कैलास वाघचौरे, माजी शहर प्रमुख अमर कतारी यांसह शिवसैनिक उपस्थित असणार आहेत. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. 32 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव असलेल्या संगमनेर येथील नयन चष्मावालाला आजच भेट द्या, कारण इथं आहे जिल्ह्यातील पहिलं CNC machine. या मशीनद्वारे चष्मा फिटिंग, लहान मुलांची स्क्रीन व्हिजनद्वारे डोळे तपासणी, डोळ्यांचे अचूक मोजमाप करणारे मशीन जिल्ह्यात प्रथमच, तर चष्मा स्ट्रेस चेक करण्याचं महाराष्ट्रातील पहिलं मशीन, काचबिंदू पूर्व तपासणीसाठी नॉन कॉन्टॅक्ट अत्याधुनिक टोनोमीटर मशीनद्वारे डोळ्यांचे प्रेशर मोजणं आणि मोफत डोळे तपासणी. या ठिकाणी 3D robotic कॉम्प्युटरद्वारे डोळे तपासणी आणि मायक्रोस्कोपी क्वालिटी कंट्रोल सुविधा. तेव्हा आजच भेट द्या नयन चष्मावाला, जुनी स्टेट बँक जवळ, संगमनेर. 8888472725 आणि 8275929994.